केले. मला कळत नाही प्रश्नचिन्ह का केलं, म्हणजे प्रश्नचिन्ह करण्यामागची तुमची भूमिका काय आहे मला ठाऊक नाही. म्हणजे आवश्यकता आहे की नाही हाच एवढा प्रश्न निर्माण करायचा आहे की आपण सकारात्मक भूमिकेचे आहोत, ही आवश्यकता आहे. मला जर विचाराल तर मी स्पष्ट मांडणारा माणूस आहे. मी महाराष्ट्रात कधी गोलमाल भाषेत कधी वाईट वक्तव्य केली नाही. स्पष्ट आवश्यकता आहे असं मी ठासून मांडणार आहे. तुमच्यापैकी किती सहमत असते त्याने हात वरती करा. त्यामुळे तुमचं प्रश्नचिन्ह मी मोडीत काढलं. प्रबोधनाच्या परंपरेत भूमिका ह्या ठसठशीत आणि स्पष्ट असाव्यात ही बाबासाहेबांची अपेक्षा. त्या अत्यंत प्रखर असाव्यात आणि फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या माणसांनी तर त्या प्रखरपणे ठेवाव्यात, कारण ज्या फुले शाहू आंबेडकरांना मानतात त्या फुले शाहू आंबेडकरांनी प्रखरपणा दाखवण्यामध्ये कधीही कंजूसगिरी केली नाही. त्यामुळे आपणालाही प्रखरता ठेवायला हवी. या विषयाला जरी तुम्ही दोन भागात विभाजित केले तरी मी दुसरा भाग पहिला घेईन आणि मग नंतर पहिल्या भागाकडे नंतर घेईन. मी म्हटलं की तुम्हाला की स्वतंत्र वैकल्पिक राजकारणाची आवश्यकता हे मी मी म्हणतो असं नाही, ही किती लोकांनी मांडावी, तर ज्या विचारधारेचे आपण एक वाटसरू म्हणा, वाटचाल करणारे म्हणा, त्या सगळ्या विचारधारकाच्या समर्थ नेतृत्वाने ही बाब वारंवार मांडली. कोणी नाही मांडली, फुल्यांनी नाही मांडली. फुल्यांना आपण राजकारणी म्हणून बघत नाही.